सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील man dhaaga dhaga jodte nava या मालिकेत अशीच एक प्रसिद्ध marathi अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. आजवर तिने नाटक, सिनेमा, मालिकांमधून आपल्या अभिनयाची एक वेगळी छाप उमटवली आहे. तसेच यापूर्वी तिने राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या जोगवा चित्रपटात महत्त्वाची भूमिका साकारली होती. स्टार प्रवाहवरील man dhaaga dhaga jodte nava या मालिकेत सार्थक आनंदीचं नातं अतिशय नाजूक वळणावर आहे. काही दिवसांपूर्वीच दोघं लग्नाच्या बेडीत अडकले होते. सगळं काही सुरळीत होईल असं वाटत असतानाच आनंदीचा पहिला पती अंशुमनच्या खुनाच्या आरोपाखाली सार्थकला अटक झाली. सार्थक निर्दोष आहे हे सिद्ध करण्यासाठी आनंदी प्रयत्न करत असली तरी तिचा प्रवास वाटतो तितका सोपा नाही. सार्थकच्या विरोधात केस लढण्यासाठी हुशार वकील नेत्रा धर्माधिकारीने कंबर कसली आहे. विविध चित्रपटांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली सुप्रसिद्ध abhinetri smita tambe या मालिकेत नेत्रा धर्माधिकारी हे पात्र साकारणार आहे. नेत्रा धर्माधिकारी नाशिकमधील नामवंत वकील आहे. अतिशय हुशार, तल्लख आणि चालाख असलेली नेत्रा आजवर एकही केस हरलेली नाही.